मी गंगाधर रंगनाथ शिंदे, पारेवाडी. मी <clears throat> माझ्याकडे पंचवीस एकर क्षेत्र कांदा असतो दरवर्षी. गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून मी कांदा करतो. गेल्या चार वर्षापासून अति पावसामुळं मूळकूज रोग, बुरशीचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळं कांद्याच्या पिकामध्ये मर रोगाचं हे प्रमाण जास्त वाढत चाललं आणि रोग सुद्धा लावल्याच्या नंतर एक आठ पंधरा दिवसांनी मरून जातो. मर रोग आढळला.
आणि त्याला आम्ही लागवडीतच पाण्याद्वारे सोडलं, टिपाड्यामध्ये टाकून आणि लागवडीतच सोडा. आम्हाला त्याला वेळ नव्हता ते बुड्या प्रत्येक जोडी बुडायसाठी, तर आम्ही पाण्यातून सोडून दिलं लागवडीमध्ये. मला असा रिझल्ट भेटला तर मुळे आठच दिवसात जवळ दहा ते पंधरा मुळे आठ दिवसात एवढ्या फुटल्यात. असा रिझल्ट मी आजपर्यंत पाहिलाच नव्हता. हा जीवाणू आणि बुरशीनाशकमुळं हा रिझल्ट पाहायला भेटल्यामुळं कांद्याची परिस्थिती हिरवागारपणा लगेच आठ दिवसात तयार झाला, नाही तर पंधरा दिवस पिवळकी जात नव्हती.
तुम्ही याच्या अगोदर पाच सहा एकरची लागवड करून हे वापरलं तर तुम्हाला रिझल्ट भेटला.
त्याच्यात मर कमी झाली आणि मुळीची वाढ बी चांगली झाली आणि काळोखी आली जास्त.